इथले जे स्किन असतात त्याच्यातलं पण इलॅस्टिसिटी कमी होऊन जाते, कोलॅजिन कमी होऊन जातं आणि त्याच्यामुळं आपल्याला श्रिंकेज येतं आणि थोडंसं वयामानाने आपलं इंद्रिय पण लहान होताना आपल्याला दिसून येतं. तर तुमचं पेनिस तर यंग राहू शकत नाही हे तुम्हाला माहीत आहे. तर मग पेनिसला यंग ठेवायचं आहे, त्याचप्रमाणे आपलं जे प्रायव्हेट पार्टचं आपलं जे इंद्रिय आहे त्याला पण म्हातारपण येतं आणि त्याला यंग ठेवण्यासाठी आपण काय करू शकतो. नमस्कार मित्रांनो, वयानुसार आपल्या चेहऱ्यावर आपल्याला क्रेजेस येतात किंवा आपली स्किन लटकते किंवा आपल्याला म्हातारपणामुळे काही काही आपल्या म्हणजे सुरकत्या जास्त पडतात, हे तुम्हाला माहीतच आहे. कारण वयामानानं आपल्या शरीरातलं स्किनमधलं जे इलॅस्टिक मटेरियल जे असतं, ज्याला आम्ही कोलॅजिन म्हणतो, ते कोलॅजिनची कमतरता होऊन जाते आणि त्याच्यामुळं आपल्याला म्हातारपण आपल्या चेहऱ्यावर किंवा आपल्या शरीरावर किंवा आपल्या बॉडीवर नक्कीच दिसून येतं, हे तुम्हाला माहीतच आहे. पण त्याचप्रमाणे ज्याप्रमाणे आपल्या शरीरावर आपल्याला म्हातारपण दिसून येतं, त्याचप्रमाणे आपलं जे प्रायव्हेट पार्टचं आपलं जे इंद्रिय आहे त्याला पण म्हातारपण येतं आणि त्याला यंग ठेवण्यासाठी आपण काय करू शकतो, त्याच विषयी आज आपण या व्हिडिओद्वारा थोडक्यात आपण इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न करूया. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist गेल्या 40 वर्षापासून मी सातत्याने तुम्हाला मार्गदर्शन करीत आहे, काउन्सिलिंग करत आहे, सेक्स एज्युकेशन द्यायचा प्रामाणिक प्रयत्न करीत आहे. खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, जवळच्या आपल्या मित्रांना शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात कंजूसी करू नका. कारण जितक्या लोकांनी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं तितक्या लोकांना चांगलं प्रॉपर नॉलेज मिळेल आणि खरोखर तुम्ही जे माझी तारीफ करता किंवा माझ्या व्हिडिओवर जे चांगले कॉमेंट करता त्याच्यामुळे मला अजून आनंद होतो आणि तुमच्यासाठी मी व्हिडिओ नक्कीच बनवत राहील. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की ज्याप्रमाणे आपल्याला म्हातारपण येतं, तर तुम्ही स्वतः म्हातारे होत आहेत तर तुमचं पेनिस तर यंग राहू शकत नाही हे तुम्हाला माहीत आहे. तर मग पेनिसला यंग ठेवायचं आहे, त्याला चांगलं मजबूत ठेवायचं आहे, आपल्याला म्हातारपणी पण आपल्याला सेक्च्युअल लाईफ एन्जॉय करायचं आहे, तर त्यासाठी छोटीशी तुम्हाला एक मी ट्रिक सांगणार आहे, छोटीशी एक पद्धत सांगणार आहे. ती जर पद्धत तुम्ही आजपासून जर अंमलात आणली तर मला वाटतं की तुमच्या पेनिसला तुम्ही हमेशा फॉर इवर तुम्ही यंग ठेवू शकता. तर मित्रांनो, ज्याप्रमाणे आपल्याला स्किनवर फेसवर आपल्याला क्रेजेस येतात, त्याचप्रमाणे तुम्ही जर बघितलं तुमच्या इंद्रियाकडे तर याच्यावर पण क्रेजेस वगैरे येतात, कारण की इथले जे स्किन असतात त्याच्यातलं पण इलॅस्टिसिटी कमी होऊन जाते, कोलॅजिन कमी होऊन जातं आणि त्याच्यामुळं आपल्याला श्रिंकेज येतं आणि थोडंसं वयामानाने आपलं इंद्रिय पण लहान होताना आपल्याला दिसून येतं. आता हे टाळण्यासाठी आपण नेहमी काय करतो, आपण की चेहऱ्याला आपण काय करतो की आपण उन्हामध्ये जातो तर काही आपण क्रीम्स लावतो, जसं की सनस्क्रीन लोशन लावतो किंवा रात्री झोपताना आपण थोडंसं मॉइश्चरायझिंग क्रीम लावतो, केसांची आपण स्काल्पची आपण तेल लावून निगा करतो. त्याचप्रमाणे जर तुमच्या इंद्रियाला जो आपल्या रिप्रोडक्टिव्ह सिस्टमचा महत्त्वाचा पार्ट आहे त्याची काळजी आपण घेताना दिसून येत नाही. आणि त्यासाठी मी तुम्हाला रिक्वेस्ट करेन की माझ्याकडे एक प्युअर आयुर्वेदिक अल्फाजेन ऑइल आहे. या ऑइलने तुम्हाला फक्त एक 4 ते 5 ड्रॉप तुमच्या फक्त इंद्रियावर असे प्रेस करून टाकायचे आहेत आणि 10 मिनटं सकाळी आणि 10 मिनटं संध्याकाळी वेळ काढून तुम्हाला समोर आणि दाबून ओढून तुम्हाला मसाज करायची आहे. ही जर तुम्ही नेहमी जर सवय लावून टाकली तर मला वाटतं की ग्रेड 1 ग्रेड 2 येणाऱ्या लैंगिक समस्या असतात त्या तुम्हाला नाहीशा करू शकता किंवा त्या तुम्हाला उद्भवणारच नाही असं पण तुम्ही करू शकता. तर मित्रांनो, हे जे अल्फाजेन ऑइल आहे खूप चांगलं ऑइल आहे. याच्यामध्ये अश्वगंधा आहे, शिलाजी आपला कवच बीज आहे, चांगल्या तेलाचा वापर केलेला आहे. थोडं याला जास्त बॉईल करून याला थोडं थिक केलेलं आहे, म्हणजे सिरम आहे. तर या सिरमने जर तुम्ही रोज 10 मिनटं सकाळी 10 मिनटं संध्याकाळी मसाज केली तर नक्कीच within a span of 1 month तुमच्या इंद्रियाकडचा रक्तपुरवठा वाढेल. ते आतलं जे स्पॉन्जी टिश्यू आहे त्या स्पॉन्जी टिश्यूला बळकटपणा येणार आणि तुमचा जो ताठरपणा आहे तो पण ताठरपणा पूर्वीपेक्षा तुम्हाला जास्तच जाणून येणार. तर छोटीशी ट्रिक आहे, छोटीशी पद्धत आहे. ही जर तुम्ही रुटीन लाईफमध्ये जर तुम्ही याची सवय लावून टाकली तर मला वाटतं की तुम्हाला कोणत्याही प्रकारची औषधी घ्यायची गरज नाही किंवा कोणत्याही डॉक्टरांकडे पण जाण्याची गरज पडणार नाही. आणि अजून जाता जाता तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो की जसं ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या पेनिसची मसाज करायला मी तुम्हाला ॲडवाईस करत असतो, त्याचप्रमाणे जे खालच्या टेस्टीज असतात, ज्याला स्क्रोटम म्हणतो आम्ही, त्या टेस्टीजचे पण जर थोडंसं म्हणजे चांगला असा मसाज केलं तर तिथलं स्पर्मॅटोजेनेसिस वाढतं आणि त्या टेस्टीजमध्ये टेस्टोस्टेरॉन नावाचा जो द्रवपदार्थ होतो, ज्याच्यावर आपलं पूर्ण लैंगिक आयुष्य अवलंबून असतं, तर त्याला पण स्टिम्युलेशन मिळतं आणि टेस्टोस्टेरॉन हार्मोन वाढवण्यासाठी इव्हन टेस्टिक्युलर मसाज पण तुम्ही अल्फाजेन ऑइलनी करू शकता. म्हणजे तुमच्या टेस्टीजला पण तुम्हाला यंग ठेवायचं आहे, तुमच्या पेनिसला पण तुम्हाला यंग ठेवायचं आहे आणि जर दोन्ही यंग असतील तर तुम्हाला युथनेस नक्कीच येणार, तुमची ताठरता यंग एजसारखी येणार, हे तुम्हाला मी नक्की शाश्वत देतो. तर मित्रांनो, चला तर सुरू करूया. आजपासूनच तुम्ही अल्फाजेन ऑइलची मसाज सुरू करा आणि within a span of 1 month तुम्हाला काय रिझल्ट आले काय नाही नक्की कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही केव्हाही लिहू शकता. आणि याची किंमत आहे 999 रुपये फक्त. आणि हे जर तुम्हाला पाहिजे असेल तर माझ्या क्लिनिकमध्ये उपलब्ध आहे. ऑनलाईन पाहिजे असेल तर आम्ही ऑनलाईन पण पाठवतो. बरेच लोक जे UAEचे, अमेरिकेचे, लंडनचे असतात हे माझ्याकडून 5-5, 6-6 महिन्याचे, वर्ष वर्षभराचे ऑइल हे मागून घेतात आणि रेग्युलर बेसिसवर ते प्रॅक्टिस करून त्यांचे जे फीडबॅक घेतले ते खूप पॉझिटिव्ह आहेत. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि नक्कीच अल्फाजेनसारख्या ऑइलची मसाज डेली 10 मिनटं सकाळी, 10 मिनटं संध्याकाळी करायची नक्कीच सवय लावा. Thank you.